नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अक्षय तृतीया या सणाच्या शुभमुहूर्तावर गोंदिया पोलिसांनी नागरिकांचे हरवलेले 50 मोबाईल केले परत. मानवी जीवन सुसहाय्य करणारी व सर्व जग हातामध्ये सामावून घेणारी मानवी जीवनातील अत्यावश्यक झालेली गोष्ट म्हणजे मोबाईल. हे बरेचदा नागरिकांकडून कळत नकळत अनावधानाने गहाळ होतात आणि त्याबाबतची तक्रार नागरिक हे मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनमध्ये नोंदवीत असतात. याच अनुषंगाने मोबाईल गहाळ झाल्याबाबत बऱ्याच तक्रार नागरिकांनी पोलीस ठाणे गोंदिया शहर येथे तक्रारी दिल्या होत्या. सदर बाबीची दखल घेत पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याकरिता विशेष मोहीम राबवली. गोंदिया शहर येथे तक्रारकर्त्यांचे प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने शहर पोलिसांनी गहाळ झालेल्या मोबाईलचा गोपनीय बातमीदार आणि शास्त्रोक्त तांत्रिक मदतीच्या साहाय्याने शोध मोहीम राबवून अथक परिश्रम व सातत्याने प्रयत्न करून विविध कंपनीचे महागडे असलेले एकूण 50 मोबाईलचा शोध घेऊन ते मोबाईल परत मिळवण्यात आले. दिनांक 10 मे रोजी पोलीस ठाणे गोंदिया शहर येथे तक्रारकर्त्यांचे हस्तगत करण्यात आलेले मोबाईल उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर, पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या हस्ते मूळ मालकांना रीतसर 50 मोबाईल परत करण्यात आले. गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे अक्षय तृतीयाचे सणाचे औचित्य साधून गोंदिया शहरातील नागरिकांना आनंददायी आणि स्मरणीय अशी भेट दिली आहे. नागरिकांना हरवलेले मोबाईल परत मिळाल्याबद्दल त्यांचा आनंद द्विगुणित होऊन त्यांनी गोंदिया जिल्हा पोलिसांचे आभार मानले आहेत.
खूप अभिनंदन म्हणतो त्यांना की त्यांनी आपलं एवढं महंगा मोबाईल आपल्याला मिळवून दिलं. अतोरात कष्ट करून त्यांनी हे वस्तू आपल्या जवळ आपल्याला आणून दिली आणि आज एवढ्या चांगल्या दिवशी ते आपल्याला मिळत आहे, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन.
आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि या चांगल्या मुहूर्तावर आपण 50 मोबाईल रिकवर करून आपल्या शहर पोलीस स्टेशनने ते सर्व जे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते किंवा चोरीस गेले होते त्या सर्वांना बोलवून आज चांगल्या मुहूर्तावरती सर्व मोबाईल त्यांना परत दिलेले आहेत. ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. मी सर्व शहर पोलीस स्टेशनच्या टीमचे, सर्व आमच्या DB टीमचे, सर्व पोलीस स्टेशनच्या स्टाफचे अभिनंदन करते.